नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
निपाणी ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाचे आगमन. लहानांच्यापासून थोरांपर्यंत सर्वांचा लाडका गणराया यांचं आगमन आज उत्साहात झाले. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला घरी नेण्यासाठी संपूर्ण बाजारपेठ गजबजलेली दिसून येत होती. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकाराच्या जयघोषाने निपाणी बाजारपेठ भक्तिमय वातावरणात सजलेली पाहायला मिळत होती. बुद्धीची देवता म्हणून गणरायाला ओळखलं जातं. निपाणीतील सटवाई रोड, राम मंदिर, जुना PB road या परिसरातून गणेश मूर्ती नेण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. आपल्या लाडक्या बाप्पाला घरी नेण्यासाठी ढोल, ताशे, पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये फटाके वाजवत लहान मुले, युवक वर्ग पाहायला मिळत होता. निपाणीमध्ये अतिशय आकर्षक आणि मनमोहक अशा विविध गणेश मूर्तींनी निपाणी पाहायला मिळत होती. गणेशाच्या आगमनामुळे निपाणी परिसरात बाजारपेठी विविध अशा डेकोरेशनचं साहित्य, फटाके आणि फळे विक्रेते यांनीही बाजारपेठ सजलेली पाहायला मिळाली. हे खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांची मोठी झुंबड पाहायला मिळत होती. एकंदरीत बाप्पाच्या आगमनामुळे प्रत्येकाच्या घरी उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.